नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत. आज आम्ही निघालेलो आहोत तुळजापूर आणि येरमाळा या ठिकाणी आई तुळजाभवानीचं आणि आई येडाईचं दर्शन घेण्यासाठी. आम्ही सर्व कुटुंब दर्शनासाठी निघालो. कुर्डवाडी बार्शी मार्गे तुळजापूरला जात असताना पहिल्यांदा लागलं ते चिंचगाव येथील महादेवाचं मंदिर. खूप सुंदर मंदिर आहे. त्यानंतर आम्ही ठरवलं होतं की दुर्वाच्या मामाच्या गावाला चहा आणि नाश्त्यासाठी थांबायचं. त्याप्रमाणे दुर्वाचा मामा विनोद हा त्या ठिकाणी आमची वाट बघत थांबला होता. हा आहे पिल्या. बार्शी तालुक्यातील तावरवाडी हे एक छोटंसं गाव आहे. खूप सुंदर गाव आहे, ज्या ठिकाणी सर्व लोक शेती व्यवसाय करतात. मामाच्या गावाला दर सुट्टीला, उन्हाळ्याच्या सुट्टीला दुर्वा या ठिकाणी येत असते. एक छोटंसं गाव, परंतु खूप सुंदर गाव आहे. हे मामाच्या गावाला एक अर्धा तास थांबलो, चहा नाश्ता केला आणि पुढे निघालो तुळजापूरला. तुळजापूर जिल्ह्याची हद्द लागल्यानंतर आम्ही तुळजापूर मंदिराकडे जात असताना लांबूनच आई तुळजाभवानीचं मंदिर दिसलं, डोंगरावरती असलेलं. त्यानंतर मंदिराच्या पाठीमागून आम्ही गेलो असता त्या ठिकाणी पूजेच्या स्टॉलला आम्ही पूजेचं साहित्य घेतलं आणि दरवाजामध्ये प्रवेश करून मंदिराकडे निघालो. दुर्वाच्या आजीचे म्हणजेच माझ्या आईचे गुडघे दुखत असल्याने आई थोडा वेळ पायऱ्यावरती बसली. तिच्यासोबत आयुध, श्रीजा, दुर्वा होत्या. त्यानंतर आम्ही मंदिर परिसरात प्रवेश केला. त्या ठिकाणी बघितलं तर खूप गर्दी होती. त्या ठिकाणी चौकशी केली की चरण दर्शनासाठी किती वेळ लागेल. तेव्हा तिथं सांगितलं की तुम्हाला 2.5 तास लागतील. किती जरी वेळ लागला तरी मग आम्हाला आई तुळजाभवानीचं चरण दर्शन घ्यायचं होतं. त्यामुळं आम्ही चरण दर्शनच्या रांगेत जाण्यासाठी निघालो. त्या ठिकाणी बघितलं की खूप मोठी लाईन दर्शनासाठी लागलेली होती. दुर्वा, दुर्वाची मम्मी, तिची चुलत बहीण, तिचा दादा, तिची मावशी आणि दुर्वाची आजी असे आम्ही सर्वजण लाईनीमध्ये गेलो. त्या ठिकाणी बघितलं लाईन खूप मोठी होती, परंतु सर्वजण नियमाने शिस्तीमध्ये न गोंधळ करता दर्शन घेत होते. दर्शन खूप छान झालं आमचं. दर्शन झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो. दुर्वाने तिच्या दादाला टिक्का लावला, मला पण टिक्का लावला. त्यानंतर दुर्वा आणि श्रीजाने मंदिर परिसरामध्ये असलेल्या वातीमध्ये तेल ओतले.
दुर्वा आल्यानंतर आम्ही थोडा वेळ मंदिर परिसरामध्ये बसलो. मंदिर परिसरामध्ये बघितले असता तेथील स्वच्छता ठेवली जाते. स्वयंसेवक खूप स्वच्छता राखतात आणि काही लोक आपली लोककला आणखीन जपतात, हे पाहून खूप आनंद झाला. मंदिर परिसरामध्ये थोडा वेळ बसल्यानंतर आम्ही येरमाळ्याकडे निघण्याचा निर्णय घेतला. येरमाळ्याकडे जात असताना तुळजाभवानी देवीच्या मंदिराबाहेर पडत होतो. त्यावेळी तिथे काही आजी जोबा मागत होते, त्यांचे दर्शन घेतले, त्यांना ओवाळणी टाकली आणि आम्ही तिथून येरमाळा या ठिकाणी आई येडाईचे दर्शन घेण्यासाठी मंदिराच्या बाहेर पडलो. येरमाळा या परिसरात आल्यानंतर पाहिलं तर खूप असं सुंदर विहंगम दृश्य होतं. खूप हिरवळ होती. या हिरवळीतून डोंगर दिसला. त्या डोंगरावरती आई येडाईचं मंदिर दिसलं. खूप आनंद वाटला. त्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर आम्ही मंदिर परिसरात पोचलो. त्या ठिकाणी दुर्वाने, तिच्या मम्मीने, श्रीजाने देवीसाठी पूजेचं साहित्य घेतलं आणि दुर्वाने पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन पायऱ्या चढण्यास सुरुवात केली. त्या ठिकाणी पाहिलं की खूप असे स्टॉल आहेत ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य, हार, पेढे, इतर साहित्य मिळतं. ज्यांचं नवस पूर्ण होतं त्यांनी असे दिवे लावतात पायरीवरती आणि नवस फेडायला येतात. या दरम्यान मला एक खूप वाईट दिसलं की एक अपंग महिलासुद्धा किती श्रद्धेने, किती भावनेने आई तुळजाभवानीचं, सॉरी, आई येडाईचं दर्शन घ्यायला आलेले आहे. मंदिर परिसर खूप छान आहे. त्या ठिकाणी आम्ही रांगेत थांबून दर्शन घेतलं. दर्शन खूप छान झालं आणि आम्ही कुर्डवाडीकडे निघालो. कसा वाटला व्लॉग नक्की सांगा, कमेंट करा.